साहेब, चुकून तुमचं नाव घेत राहिलं, कृपया करून आपण व्यासपीठावर यावे ही विनंती. प्रथमतः सर्वांना भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना तीव्र अभिनंदन. गावदेवी लिंबाई माता याच्या चरणी नतमस्तक. या कार्यक्रमासाठी उपस्थित कर्जत खालापूरचे भाग्यविधाता सन्माननीय आमदार साहेब महेंद्र सदाशिव थोरवे साहेब, या कर्जत खालापूरचे चारी साईडनी सुवर्ण मुद्रामध्ये त्यांचे नाव लिहावे. कुठली गल्ली, कुठला रस्ता, कुठला काही काही शिल्लक न ठेवता जिथे विकास दिसेल, विकासाचे काम अधुरं असेल ते करणारे आमचे लाडके आमदार थोरवे साहेब. या कार्यक्रमासाठी या निंबोड्याचे उद्योजक विभू कपूर साहेब, खालापूरचे नगरपंचायतचे नगराध्यक्ष रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोषभाई जंगम, या खालापूर शहरचे शहरप्रमुख पद्माकरजी पाटील साहेब, भारतीय महाबौद्धाचे कोषाध्यक्ष कवडे साहेब, या महिला तालुका प्रमुख शिवसेनेच्या रेश्माताई आंग्रे, माजी नगराध्यक्ष शिवानीताई जंगम, उज्ज्वलाताई निधी बांधकाम सभापती सुनीताताई पाटील, मीनाताई वाघमारे, लताताई लता लोते आणि नरोद्याचे सरपंच निकिताताई भालेराव, खोपोलीचे उद्योजक या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचेसुद्धा आभार. या कार्यक्रमासाठी ज्याने ज्यांनी सहकार्य केलेत ते मित्रमंडळ, शांतिदूत मित्रमंडळ, यशोधरा मित्रमंडळ, श्रीराम तरुण मंडळ, भैरवनाथ मित्रमंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांचेसुद्धा आभार. या कार्यक्रमासाठी सर्वात मोलाचं कार्य केले माझे मित्र, माझे सहकारी निखिल घोसालकर, सौरभ पवार माझ्या पाठीशी उभे राहून या दोन्ही गावामध्ये जे जे विकास कामं झाली, जे जे मंदिरं झाले त्यात त्यांनी चांगलं सहकार्य केलं, त्यांच्यासुद्धा आभार. या निंबोडे गावातील कलस व निंबोडे दांडोलीतील कलस शेठ रमणीकलाल शहा यांच्या माध्यमातून झाले, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि इथं आलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो, आभार मानतो. साहेबांनी आपल्यासाठी खूप वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार. प्रस्तावना करताना प्रथम आपल्या गावासाठी या तालुक्यातील पहिला असं भव्य मंदिर भगवान गौतम बुद्धांचं आपल्या या गावात झालेलं आहे, या नगरपंचायत झालेलं आहे.
आणि खूप आनंदाची गोष्ट अशी वाटते, कारण मागच्या टायमाला साहेबांना मी शब्द दिला होता, साहेब दोन्ही तालुक्यामध्ये असं मंदिर नसणारे ते मंदिर आज या आमच्या निंबोडे गावामध्ये होईल आणि ते स्वप्न मी पूर्ण केले. ते शब्द साहेबांच्या एक विश्वासावर विश्वास ठेवून मी केलेला आहे. नंतर दानवाडीमध्ये माझ्या आदिवासी बांधवांसाठी गेले 50 वर्ष मंदिर नव्हते, तिथं हनुमंताचे मंदिराचे आम्ही आज काल स्थापना केली, आज लोकार्पण साहेबांच्या हातून झालेलं आहे. तिथं त्या लोकांसाठी येण्या जाण्याचा रस्ता नव्हता, तो रस्ता 40 लाखाचा रस्ता आम्ही या ठिकाणी केलेला आहे. निंबोडे गावामधील भूमिगत गटारे केलेले आहेत, लाईटिंगची सोय केलेली आहे. प्रथमतः आता एक साहेब एक मनामध्ये एक खंत वाटते आणि प्रत्येक महिलांच्या मनात सुद्धा खंत तीच आहे. मंदिरं झाली, लाईट झाले, सर्व झाले, पण माझ्या डोक्यावरचा कमरेवरचा हंडा कमरेवर कधी येणार? त्याच्यासाठी सुद्धा साहेबांनी महिलांसाठी 23 कोटीची वॉटर स्कीमचे काम चालू केलेलं आहे. आणि मी महिलांना, वन्य महिलांना एक शब्द देतो, जो परत वॉटर स्कीम होत नाही तो परत आमदार महेंद्र शेठ सदाशिव थोरवे फाउंडेशनच्या मार्फत तुम्हाला मुबलक मोफत टँकरने पाण्याची सोय करण्याची जिम्मेदारी मी आयोजक हरेश मोडवे घेतो. जे जे काम आम्ही हाती घेतलेलं आहे, वन्या निंबोड्यामधले विकास करण्याचं काम आम्ही हाती घेतलेले आहे, ते साहेबांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी पूर्ण करू शकलो. साहेबांचा आशीर्वाद, साहेबांची शाबासकीची थाप फक्त आमच्या पाठीवर पडली तर आम्ही कार्यकर्ते बिनधास्तपणे धावणारे कार्यकर्ते आहोत. शिवसेनेच्या माध्यमातून झालेली कामं विकास सांगताना आम्हाला खूप आनंद वाटतो. महडमध्ये कामं असो, खालापूरतली कामं असो, आमच्या काही गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य करणारे संतोषभाई जंगम, तर काही टेक्निकल गोष्टी असतात त्या सुद्धा सहकार्य करतात. नंतर आमचे सगळे नगरसेवक, नगरसेविका सगळ्या गोष्टी आम्हाला सहकार्य करतात, त्यांचेसुद्धा आभार. याच्या पुढे सुद्धा आम्हाला असा यांचं सहकार्य मिळेल अशी मी सर्वांची आशा बाळगतो. आणि इथे जमलेले सर्व माझे भीमसैनिक, आदिवासी बांधव आणि माझे मराठी बांधव यांचेसुद्धा मी इथं आभार मानतो. आणि महत्त्वाची गोष्ट साहेब, या बुद्ध विहारमध्ये जेव्हा आमची मीटिंग झाली तर महत्त्वाची गोष्ट आहे, आम्ही मीटिंगमध्ये बसलो, नंतर पोरांनी सांगितलं साहेब आपल्याला इथे शिवाजी महाराजांची मूर्ती बसवायची आहे. या मी खरंच सांगतो, माझ्या या बदोडच्या भीमसैनिकांचं कुठलीही विलंब न करता लगेच आम्हाला होकार दिला. जिथे शिवाजी महाराजांनी आम्हाला जगाला शिकवलं आहे त्यांची मूर्ती बसवण्याचं आम्हाला तुम्ही विचारूच नका, तो अधिकार महाराजांचा आहे. बुद्ध गौतम बुद्धांची मूर्ती बसेल तेव्हा शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा त्यांच्या बाजूला बसली जाईल. आणि अशी ही जातीभेद, जाती थोडे तिढा निर्माण करणारे लोकांचा आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही जाती निर्मूल करणारी लोक आहोत. आणि याचं तुम्ही प्रतीक, मी तर म्हणतोय कर्जत खालापूरमध्ये सगळ्या जे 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 व्यवहार होतील तिथंशी भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांची स्थापना ही झालीच पाहिजे.
मी या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. मी काही शब्द प्रस्तावना मी करणार नव्हतो, अडकत अडकत बोललो. मी भाईंना बोललो, शिवानीताई बोलतील, पण त्यांचं काहीतरी तब्येत ठीक नाही, त्यामुळे ते प्रस्तावना केली नाही. माझ्या तोडके मोडके जे शब्द तुमच्या कानावर गेले त्याबद्दल काही चुकले असेल तर मला क्षमा करा. आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचे जे इथे टीम बसले, आज दिवस रात्र मेहनत केलेली या मुलांनी, आमचे बौद्धवाड्यातले सर्व कार्यकर्ते, सर्व भीमसैनिक आणि सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि सर्वांनी जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. याच्या पुढील प्रस्तावना अमितजी अँकर करतील आणि जे.